श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, एक 2 ते 3 दिवसांपूर्वी मी तारक मंत्राचा चमत्कार म्हणून एक व्हिडिओ तुम्हा सगळ्यांशी शेअर केला होता आणि त्यानंतर मग मला वाटलं की हा सुद्धा जो व्हिडिओ आहे किंवा हा सुद्धा अनुभव जो मला स्वामींचा आलेला आहे मी तो तुमच्याशी शेअर करावा. कारण काय होतं की आता खूप वर्ष झाली स्वामी सेवा करून, खूप म्हणता येणार नाही पण 7-8 वर्ष होत आली स्वामी सेवेला चालू झालेली. कारण माझा मुलगा आता 6 वर्षांचा झाला आहे छोटा, आणि त्याच्या आधी एक तर 6-7 महिने माझी सेवा होती. तर मग तेव्हापासून तर आज तागायत म्हणजे सेवा चालूच आहे. अखंडपणे स्वामींचं नामस्मरण घरामध्ये आहे, तारक मंत्र आहेत, पारायण आहेत, सगळं काही स्वामींचं व्यवस्थित असं चालू आहे. आणि मग ते वेळोवेळी अनुभवसुद्धा आपल्याला देत असतात. स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्यामध्ये खूप सारे बदल होत असतात. आपला स्वभाव एकदम वेगळा आपला स्वभाव होतो. काही मी एका व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केलेला आहे की स्वामी सेवेत आल्यानंतर एक वेळ अशी येते ना की आपल्याविषयी कोणी काहीही बोललं, कितीही वाईट बोललं तरी आपल्या मनातून त्यांच्याविषयी कधीच वाईट येत नाही किंवा आपली काही प्रतिक्रियासुद्धा त्यावरती येत नाही. कारण आपण या सगळ्या गोष्टी, जसे संत कसे सगळ्या गोष्टी दुर्लक्षित करतात त्याप्रमाणे आपल्याला आपल्यामध्ये कला येते जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो. आपल्याला कोणाच्याही निगेटिव्ह कमेंट्सने काहीही फरक पडत नाही. आता मला बऱ्याचदा वाटायचं की मी माझे अनुभव तुम्हाला सगळ्यांशी शेअर करावेत, पण तरीसुद्धा काय होतं, आपण स्वामी समर्थांचा जरी सेवेचा प्रचार प्रसार करत असू तरी काही असे नास्तिक लोक असतात की जे लोक म्हणजे काही लोक असतात असे ज्यांना विश्वास नसतो किंवा त्यांना काही या भाकड कथा वाटत असतात. तर मग असे लोक आपल्या व्हिडिओजना कमेंट वाईट करतात. तर मला वाईट वाटत नाही या गोष्टीचं. मी तुम्हाला सांगितलं ना, वाईट वाटत ह्या गोष्टीचं नाही वाटत की माझ्या व्हिडिओला करतात, पण अरे स्वामींना जर तुम्ही नावं ठेवत असाल तर मग काय आपल्या आयुष्याला अर्थ आहे. स्वामींनी कित्येकांच्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे, कित्येकांना मरणाच्या दारातून, मला स्वतःला सुद्धा असा अनुभव आहे. मग ते स्वामींना कोणी बोललं की मग मला त्याचं वाईट वाटतं, बाकी काहीच इश्यू नाही. पण एक तारक मंत्राचा व्हिडिओ मी शेअर केला आणि खूप छान छान तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आल्या, त्यामुळे म्हटलं की हा सुद्धा अनुभव मी शेअर करावा. आता जो तारक मंत्राचा मी शेअर केलेला आहे व्हिडिओ, त्याचबरोबर मी स्वामी समर्थ नामाचा सुद्धा व्हिडिओ एक शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे वेळोवेळी आपल्याला स्वामी अनुभव देतच असतात. तर आज मी जो अनुभव शेअर करणार आहे ती गोष्ट आहे ऑगस्ट 2023.
रोजी घडलेली आहे. म्हणजे त्या महिन्यात एक्झॅक्ट तारीख माझ्या लक्षात नाही. आता जर मी अक्कलकोटचे फोटो पाहिले असते तर कदाचित तारीख मला समजली असती, डेट मला समजली असती, पण इतकं काही माझ्या लक्षात नाही आलं पाहण्याचं. तर तेव्हाची ही गोष्ट आहे. अचानकच माझ्या असं मनात आलं होतं की मी माझ्या मिस्टरांना बोलले की चला आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. तर असं आमचं बऱ्याचदा होतं, आमचं असं ठरत नाही की आपल्याला आत्ता जायचं कधी जायचं, जेव्हा वाटेल तेव्हा आमची अक्कलकोट स्वारी ही असतेच असते. म्हणजे जेव्हा माझ्या मनात येईल, त्यांच्या मनात येईल, जेव्हा मला वाटेल स्वामींना भेटावंसं, जेव्हा स्वामी आपल्याला बोलवतील तेव्हा आपण जातोच. आणि कित्येकदा ठरवूनही आपण जात नाही. म्हणजे असं असतं, जोपर्यंत स्वामींची इच्छा नसते की आपल्या भक्ताने आपल्याकडे यावं किंवा या या भक्तांनी यावं, तोपर्यंत आपण जाऊच शकत नाही. जेव्हा आपल्याला स्वामींचं बोलवणं येतं तेव्हाच आपण अक्कलकोटला जात असतो. आणि अक्कलकोटला जाणं म्हणजे साक्षात स्वर्गाची वारी करून येण्यासारखं आहे. आणि मग आमचं वर्षातून 2 वेळा तरी, किमान 2 वेळा तरी अक्कलकोटला जाणं हे असतंच असतं. आणि अक्कलकोटला जायचं म्हटलं की मुलंसुद्धा खूप खुश असतात आणि मलासुद्धा अक्कलकोटला का काही माहिती, मला अक्कलकोटला जायचं म्हणजे मी कितीही आजारी असू काही असू, एकदा तर अक्कलकोटला जाण्याच्या अगोदर 2 दिवस मी ॲडमिट होते आणि तिसऱ्या दिवशी मी अचानकच माझ्या मिस्टरांना बोलले की आपल्याला उद्या अक्कलकोटला जायचं आहे. तर ते बोलले तुझ्या पायांना एवढं म्हणजे ताकद नाही आहे पायांमध्ये, कारण मला कॅल्शियमची कमी होती, मला ब्लड कमी होतं, त्यामुळे मला पायांना गोळे येत होते. आणि ते म्हटले मग तू कसं प्रवास कसा करणार, गाडीत बसून तर अजून त्रास होईल. पण तरीसुद्धा मी म्हटलं नाही, मला जायचंच आहे. आणि तशाही परिस्थितीत आम्ही अक्कलकोट केलं, गाणगापूर केलं, तुळजापूर केलं, येडाई मातेचं दर्शन घेतलं. एवढं करून आम्ही आल्यानंतर सुद्धा दुसऱ्या दिवशी माझी तब्येत फिटच होती. म्हणजे अगदी 2 दिवस ॲडमिट असलेली मी अक्कलकोटवरून आल्यानंतर ठणठणीत बरी झाले. तर हे सगळं कसं असतं, हा चमत्कार म्हणता येणार नाही, ही आपल्या स्वामींची शक्ती आहे. आणि त्यामुळे आज असा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. कदाचित आम्हा सगळ्यांच्या जीवावरती सुद्धा बेतणारा हा अनुभव आहे. बेतलं सुद्धा असतं, पण स्वामींची कृपा झाली. आणि आपण म्हणतो ना, एकदा का स्वामींची कृपा झाली, आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेलं असू दे, ते आपल्या हातावरचं बोटावर येत असतं. म्हणजे खूप मोठं संकट जर आपल्या नशिबात लिहिलेलं असेल ना, तर ते स्वामींच्या कृपेने टळतं असं म्हणणार नाही, पण त्याची तीव्रता कमी होत असते. हा अनुभव मी वेळोवेळी घेतलेला आहे. तर हा अनुभव आहे ऑगस्ट 2023 रोजी. अचानक आमचं अक्कलकोटला जाणं ठरलं आणि सकाळी सकाळी 4:30 वाजता आम्ही घरातून अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. आता जेव्हा अक्कलकोटला जाऊ किंवा कुठल्याही प्रवासाला निघू, आमच्या गाडीमध्ये तारक मंत्र हा चालूच असतो. तारक मंत्र कुठेही जाऊ आपण, असं कधीच नाही होत की आमच्या गाडीमध्ये तारक मंत्र नसतो. अगदी आम्ही टू व्हीलरवर सुद्धा कुठे बाहेर निघालो, अगदी मुलांच्या शाळेमध्ये जायचं झालं, अगदी 5 ते 10 मिनिटांचा रोड आहे, तरीसुद्धा त्या रस्त्यावरून जाताना आमच्या गाडीवरती नेहमी आमच्या मोबाईलवरती तारक मंत्र हा लावलेलाच असतो. म्हणजे हे आमचं ठरलेलंच असतं, असं नाही आमचं चालूच असतं कंटिन्यू. घरामध्ये असेल कुठेही असेल, ते तुम्ही म्हणाल यांना वेड लागले का, लागले, आम्हाला स्वामींचं वेड आहे. तर आमच्या घरामध्ये चालू असतं त्याप्रमाणे गाडीतसुद्धा चालू होतं. आणि का कोणास ठाऊक घरातून निघेपर्यंत सगळं मला व्यवस्थित वाटत होतं. आणि त्यानंतर जसं आम्ही प्रवासाला चालू झालो तेव्हा एक मनामध्ये माझ्या एक थोड्या प्रकारची मला विचलित झाल्यासारखं वाटत होतं, एक प्रकारची धाकधुकी वाटत होती की काहीतरी होणार आहे जे चांगलं नाही आहे असं मला मनातून वाटत होतं. मी स्वामींचा धावा करत होते की स्वामी मला असं का वाटतंय. खूप वेळ झाला, अर्धा तास पाऊण तास मी माझ्या स्वतःच्याच मनात स्वामींशी बोलत होते की स्वामी मला असं अस्वस्थ का वाटतंय. <coughs> त्यानंतर मला कंट्रोल होत नव्हतं माझ्या भावना. मग मी मिस्टरांना बोलून गेले की मला असं असं काहीतरी वाटतंय. तर मिस्टर मला ओरडले, अक्षरशः ओरडले. मला म्हटले आपण प्रवासाला चाललेलो आहोत, स्वामी आपल्यासोबत आहेत, तू काही बोलू नको, काही निगेटिव्ह नकारात्मक विचार मनामध्ये आणू नको. आणि मग अशा रीतीने आमचा पुढचा जो प्रवास आहे तो छान चालू झाला. मी पण तारक मंत्र तर गाडीमध्ये लावलेला होताच. मग मी सुद्धा नाही का असं म्हणजे की स्वामी मला थोडंसं अस्वस्थ वाटतंय, का वाटतंय समजत नाही आहे. आणि त्यानंतर मला हळूहळू असं वाटायला लागलं, म्हणजे ते कसं की एकदा निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये प्रवेश केला ना निगेटिव्हिटीने, की म्हणतात ना की मग ते सगळे निगेटिव्ह विचार येतात. आणि काय झालं होतं मला त्या दिवशी, मी असं निगेटिव्ह विचार कधी करत नाही, म्हणजे मला थोडंसं निगेटिव्ह विचार मनामध्ये आले की मी लगेच नामस्मरण करते किंवा काहीतरी चांगलं जे घडलं आहे ना आपल्या आयुष्यामध्ये त्यात ते आठवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे ते निगेटिव्हिटी पूर्ण आतमध्ये प्रवेश करत नाही. पण त्या दिवशी काय झालं होतं की निगेटिव्हच विचार येत होते आणि मग मला असं वाटायचं की गाडीच्या संदर्भात काहीतरी होणार आहे, पण मी त्यांना ते बोलून दाखवलं नाही, पण मनातून मला असं वाटायचं. आणि जे आमचे ड्रायव्हर होते, ड्रायव्हर नाही पण त्यांचे फ्रेंड आहेत एक, ते होते जे गाडी चालवत होते, त्यांनासुद्धा मी अशी हळूच बोलायचे की गाडी थोडीशी हळू घ्या, आपल्याला थोडासा लेट झाला तरी चालेल. आणि तशी आमची गाडी मध्यम स्पीडनेच होती, जास्त नाही, कारण मुलं वगैरे असतात, आमच्या गाडीचा स्पीड कधी जास्त नसतो. पण तरीसुद्धा अशी एक वेगळ्याच प्रकारची भीती, मला वेगळंच असं वाटत होतं की काहीतरी गाडीच्या बाबतीत वगैरे होऊ शकतं. मग नंतर ना आम्ही एका ठिकाणी थांबलो, थोडंसं रिलॅक्स वगैरे झालो, नाश्ता वगैरे झाला आमचा आणि मग पुढचा प्रवास चालू झाला. आणि मग मी म्हटलं नाही आता निगेटिव्ह विचार करायचा नाही, छान झोपून जाऊ आपण स्वामींचं नामस्मरण करताना किंवा करता करता किंवा तारक मंत्र ऐकता ऐकता झोपायचं. मी असं ठरवलं आणि शांत मी झोपले. मग त्यानंतरचा प्रवास खूप छान झाला. झोपेतून उठलो, मग नंतर ना अक्कलकोट वगैरे झालं, सगळे आम्ही दर्शन जेवढे जेवढे देव आम्ही ठरवले होते अक्कलकोट सुरुवातीला केलं आणि मग एडाई वगैरे करून आम्ही निघालो. आणि एडाईमध्येच आम्हाला 7:30-8च्या आसपास काहीतरी वेळ झाला होता. आणि आता बरेचसे पुण्यावरून जे एडाईच्या साईडला जात असतील त्यांना माहिती आहे की एडाईवरून आपल्या इकडे म्हणजे पुण्याला येताना जो रस्ता आहे ना तो बराचसा 15 ते 20 किलोमीटर हा रस्ता आहे ना तो निर्जन रस्ता आहे. म्हणजे त्या रस्त्याला वाहनेसुद्धा नसतात जास्त आणि कुठे रोडच्या साईडला दुकानं नाही आहेत, घरं नाही आहेत, पूर्ण असा निर्जन रस्ता आहे. रस्ता चांगला आहे पण निर्जन आहे. काही ठिकाणी थोडासा खराब होता, पण ह्यावेळी आम्ही गेलो तर तेव्हा बऱ्यापैकी तो चांगला केलेला होता. तर एडाईतून निघालो आम्ही आणि थोडंसं पुढे आणि एकदम निर्जन ठिकाण आहे ते, तिथे निघालो, चाललो होतो आणि अचानक काय झालं की आमच्या गाडीचा स्पीड थोडासा रिकामा रोड असल्यामुळे जास्त होता आणि अचानक काय झालं की गाडीचा स्पीड अचानक कमी झाला आणि गाडीतून एक वेगळ्या प्रकारचा आवाज यायला लागला. तर मग गाडी त्या ड्रायव्हर जे आहेत त्यांचे मित्र, तर त्यांनी थांबवली गाडी आणि आता उतरणं पण आम्ही म्हटलं की डायरेक्ट उतरू नका गाडीतून, कारण निर्जन स्थळ होतं, तिथं कोण नव्हतं. त्यामुळे म्हटलं मुलं वगैरे आहोत, बायका आहोत आपण गाडीत, तर जास्त नका तुम्ही खाली उतरू, अगोदर पहा. पण तरी ते उतरले तर आमच्या गाडीचा मागचे दोन्ही म्हणजे एका म्हणजे चाकाला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता गाडीच्या आणि एक चाकाचा जो टायर आहे ना तो फुटला होता. पण आम्हाला थोडासा आवाज आला होता पण समजलं नव्हतं. आणि मग आता पुढे तर आम्हाला काहीच दिसत नव्हतं, लाईट नाही, काही नाही, दुकानं नाही वगैरे. पण काय असेल तर असू, एवढ्या निर्जन स्थळी आता आम्ही खूप वेळा गेलो, खूप वेळा आम्ही कधी दुकानंसुद्धा दिसली नव्हती आणि अगदी 100 मीटरवर आम्हाला थोडीशी लाईट दिसली. म्हणून मग ते म्हटले की हळूहळू आपण गाडी चालू तिथपर्यंत नेऊ, पाहू काय येत. तर तिथे आम्ही गेलो आणि अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल, ते एक गाडीचं गॅरेज होतं. म्हणजे मला सुद्धा म्हणजे असं आपण म्हणतो ना की स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्यासाठी मदतीला धावून येतात. स्वामींनी संकट आणलं हे आपल्याला मान्य आहे, आपल्या भक्तांना स्वामी संकट येत असतात, आपली एक प्रकारे परीक्षा पाहत असतात. पण अगदी 100 मीटरवर आम्ही गाडी घेऊन गेलो, 100 ते 200 मीटर असेल जास्तीत जास्त. आणि तिथे एक गॅरेज होतं, अगदी निर्जन स्थळ, तिथे कुठे हॉटेल नाही काय नाही. गॅरेजच्या थोडंसं पुढं अजून 200-300 मीटरवरती एक म्हणजे असं बार वगैरे काहीतरी होतं, हॉटेल वगैरे, पण तिथपर्यंत काहीच नव्हतं. आणि अचानक गॅरेजच सुरुवातीला आम्हाला लागलं आणि एवढं आम्ही स्वामींचे आभार मानले. आणि मग ते काकासुद्धा त्यांच्याकडे काही साहित्य उपलब्ध नव्हतं, कारण ते म्हटले एवढ्या जास्त केसेस गाड्यांच्या होत नाही. आणि नेमकं त्यांना दुकान बंद पण करायचं होतं, कारण वेळ झालती. तेव्हा आम्ही येड्यातून निघालो तेव्हाच आम्हाला 7:30-8 वाजले असेल. तिथून पुढे येईपर्यंत मग बराचसा वेळ गेला. मग ते म्हटले इकडे खेडेगावच्या साईडला कसं रात्रीचं जास्त नसतात, मग त्यांना बंद पण करायचं होतं 9च्या आसपास. तर मग त्यांनी पण साहित्य नव्हतं पण ते चांगले निघाले एकदम, म्हणजे स्वभावाला खूप छान होते. मग त्यांनी एका शहराच्या ठिकाणी जाऊन ते काहीतरी सामान आणायचं होतं गाडीचं, ते मला पण माहिती नाही, कारण आम्हाला उतरल्या उतरल्या आम्हाला मुलांना त्यांनी एका छान अशा सुरक्षित ठिकाणी बसवलं. <clears throat> आणि मग त्या काकांनी ते जाऊन ते घेऊन आले आणि त्यांनी आम्हाला एक तासाभरात आमची गाडी रेडी करून दिली. आणि अशा रीतीने पुढचा प्रवास मात्र आमचा चांगला झाला. स्वामींच्या कृपेने सगळं हातावरचं बोटावरती आलं. कदाचित गाडीचा टायर फुटून काहीही होऊ शकलं असतं किंवा मग गॅरेज मिळालं नसतं तर आम्हाला अख्खी रात्र तशीच कुठेतरी काढावी लागली असती. पण स्वामी सोबत होते त्यामुळे सगळं काही ठीक झालं. पुढचा प्रवाससुद्धा आमचा खूप छान झाला. म्हणजे हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करण्याचं तात्पर्य एकच किंवा हेतू एक शुद्ध हेतू हाच की स्वामींवरचा विश्वास कधी ढळू देऊ नका. कुठल्या ना कुठल्या रूपात स्वामी आपली मदत हे करत असतात. आणि अचानकच असा विषय निघाला की आम्ही अक्कलकोटला वगैरे गेलो होतो, तर त्यांच्या गॅरेजचं नावसुद्धा श्री स्वामी समर्थ असं काहीतरी होतं का समर्थ कृपा असं काहीतरी होतं, आणि ते सुद्धा स्वामी भक्तच होते. आणि त्यामुळे मग अजून स्वामींवरचा विश्वास खूप दृढ झाला. अक्षरशः स्वामींनीच त्यांना आमच्यासाठी पाठवलं असं आम्हाला वाटलं. त्यांनी खूप छान हे केलं आणि आम्ही व्यवस्थित 2 ते 2:30 वाजता पुण्याच्या आमच्या घरी येऊन पोहोचलो. तर हा अनुभव पण मला वाटलं तुमच्याशी मी शेअर करावा की खरंच ज्यांचा स्वामींवरती विश्वास आहे ना त्यांनी अजून स्वामींवरती विश्वास ठेवा आणि कधीही स्वामींवरची श्रद्धा ढळू देऊ नका. स्वामी नेहमी कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या भक्ताची मदत करण्यासाठी तत्पर असतातच. फक्त आपलं मन शुद्ध हवं, आपलं अंतःकरण निर्मळ हवं. तर मंडळी, हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला. तुम्हाला सुद्धा हा अनुभव कसा वाटला? तुमचे जर काही अनुभव असतील, तुम्हाला सुद्धा स्वामींचे काही अनुभव असतील तर ते त्याचा तुम्ही मला मेल करू शकता. ते सुद्धा मी आपल्या व्हिडिओमधून आपल्या सगळ्या सबस्क्रायबरपर्यंत पोहोचवत जाईल. तर चला, पुन्हा भेटूयात पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.